राम राम मंडळी. 200 जाते म्हणा.
200 आराम डोळं झाकायचं.
मी आता हो का माग कालचं एक 35 येईल, पहिली एक 10, किती झालं?
45.
आणि ही आणि पाच मिळाली, एक पाच मिळले ती कडे आपलं हिरीच रान होतं.
आय
<laughs> कडज हिरीच रान होतं.
अहो ही पात मिळाली म्हणजे ह्याच 30 टनाची खेप आहे.
3 टेलर तर ही पात कुठे मिळलीच नाही, तर बी आहे ना वैसे इकडं.
तत्त हाय हा ती आहे, पुन्हा ही पातीत जात नाही ना.
नाही नाही, ही सरळच आहे. हे तर तुम्हाला सांगू 4 पाती लागते.
पातीत जाईल का ही?
नाही नाही, ही नीट जाते खाली.
जात नाही ना.
आता यांची यांची पात जाईन.
ही गेलो हो, मग इकडे पात होती का?
हा, आता 3 पाती होतील इकडं अजून.
आय सत्तेला हे येडा बिडाव काय मग लागाव काय बापल्या 150 टन आणि हे सांगायला.
<laughs>
हे हे बघ, ही आणि ही मिळलं का 100 जुळणी लागली बघ.
हा, 100 लागते.
हा
आता तुम्हाला सांगू हा,
हे अजून निम्यात बी नाही, निम्यात लांब आहे आंबा अजून आहे घालतो.
लांब आलं वैस पुढे गेलो, कासरा कासरा गेलो, निमित्त येत ते.
हा
तुम्हाला सांगू हा, ह्यात आहे त्या 82 सऱ्या.
अहो मी काय म्हणतोय, 200 टनाला टिपरू लिहून द्यायचं ना, 200 टनाचा दामच देऊन टाकतो बस. हाय का तयारी बापल्या का विचारा, 200 टन बापूला द्यायचा आहे का म्हणायचं बघा काय म्हणतोय बघा. ते बी पैसे लगेच सोडतो म्हणो.
त्या हा
हा का ऊस भरतोय वजनाला जुळला.
वजन आहे हो, ऊस वजन आहे.
पहिल्यांदा अपदा होय का ना, पण पुन्हा अपदा होई दिली नाही ऊसाची.
पै आलं.
आता जरा वैस आलत घायला इकडं.
हा, वरलं जरा थोडं ही रान आहे, वरच जरा नमतंय रान.
हा ना, हा आलत जरा वैस घायला.
आता ही कसं आहे तुम्हाला सांगतो, 6 महिनेच मिळले वाढाला. मिरगाला पाऊस पडला त्याच्यावरच, नाही तर ही उन्हाळ्यात नुसतं ऊस जिवंतच होता.
अहो खरं मिरगापासूनच ताव दिलेलाच ऊसाला चांगला आहे.
हम्म
हा आता ताव दिला उन्हाळ्यात गाभं पडतं, मग बोथरावणी होतंय.
हम्म हम्म
हे मिरगाचा पाऊस पडला मग दणका द्यायचा बघा, त्याची चालच
दिला तनका. हा, तुम्हाला सांगू,
असो भाडं बाई ते असो नाही ते कसं चार ए अर्धा टन लागतोय, अर्धा गुंठा.
हा, आणि किती लागायचं अर्ध्या एकराला? तुम्हाला सांगू का, ह्यात सऱ्या आहेत त्या टोटल 82, आणि 82 सोडून 18 सऱ्या अवकून यायच्या त्या.
हम्म
मग एका आपलं 82 सऱ्यात ह्यांच्या 18 सऱ्याला एक पात आहे म्हणल्यावर किती पाती झाल्या?
हा
4 पाती होती त्या. 80च धरा तुम्ही सऱ्या.
आईला अजून इथनं दोन पाती म्हणल्यावर हे दौंडाच दाखवत नाही बस.
हम्म हम्म हम्म
बघ मग भाऊ जर म्हणतोय 150 टन, भाऊला म्हणा आताच झाला म्हणा 40, बस 5 सोडून दे, 40 झाला म्हणा.
हम्म झालाच रात्री ना 3.
हा आणि ही मिळल्यावर 40 झाला, 80 झाला, ही वरचे तुकडे राहिले आणि ह्या दोन पत्ते द्या म्हणा.
दोन आणि कोणी 18 सऱ्या येते. आणि
आई घातली मग काय नाही, दोन पत्ती होती त्या ह्यात.
अहो लय आता हो का, ही आंबा आहे गोटी आंबा.
मग 18 18 36 रे जगा इकडं.
हा, 36 आणि पुन्हा 18 येते. आणि तुम्हाला सांगू आता ती नारळा झाड ते आंबा दिसते, त्या आंब्याला आणि जाय त्या आंब्याला निम होतंय रान, तेव्हा ते आंबा दिसते.
हा. टक्केदार धरून हे आनंद झाला गडी. काय नाही भाऊला का नाही.
हे बघ, हे आंबा दिसतंय का नाही?
भाऊला म्हणून उभं बळ.
हा.
हा, 150 टना तुमची तुम्हाला देऊ का म्हणतो बळ.
हं.
म्हण.
ते आता पहिले भाऊ मला सांगायचं तेव्हा ते आंबा आणि ते श्रावणाचा आंबा आहे ते असं मध्ये आवताला म्हणजे हाणतं तेव्हा ती रानाचं सेंटर मधलं ह्या दोन्ही वाप्याचं ह्या.
हा. हा ना, बरोबर.
मग तिथं दिसत होतं की त्या आंब्याला आणि आलं नाही.
गावात जाऊन ये की बाया बघ जाई.
कशाला?
वाड येत आहे.
वाड्याला बाया टोळीतल्या जात्या.
बरं केलं गडी. हे दोन पैसे आगाव घ्या म्हणाय.
हा. हा.
इथल्या बाया की दोन पैसे, ती बाया काम करते, ही बायाशी काम होत.
आणि तुम्हाला सांगू ती बराबर आणि वाहनासंग येते त्या वाहनासंग जाते त्या त्यांना कुठं नाही.
अरे रात्री ते लोकांना फोन लावला होता भाऊजात वाढ चला येता काय, तर होय बाई नाही बाई असं करायचं.
हम्म. हम्म.
ती वनिताला ते लावला होता तिनं.
हम्म.
कशाची बाई येते?
आम्ही फोन लावून विचारायचो बायाशनला, मग बाया कासकूस करायला 300 350 करायला त्या, तर टोळीतले लेबर म्हणला आमची धायतेच की बाया.
टोळीतल्या बायाला 350 आला बघा त्या बाबा.
हे.
काय आणले?
भाऊ नव, भाऊ नव.
हा होय भाऊ न.
हे बजरंग नाईक नवरे असेल.
हे ती कॅन्ड घेऊन कशाला येतोय?
कॅन नाही पिशवी.
कशाला आला?
नाही हो, ते दुसरंच कोण तर आहे.
रे.
अहो लेबर आहे ती काय की टोळीतलं?
हा.
टोळीतलं लेबर आहे काय की?
पाणी काय काय आणले की?
पिशवी आणले खरं बरं, टोळीतलं लेबर बिबर आहे, डबा बिबा आणला वाटतं जेव्हा.
अल्ला का पिशवी ते कराई रात्री जाऊन आली ती.
नव नव दुसरंच कोण हे सगळी जाणार नव्हती, 5-6 जण जाणार होते.
हा मग ती आला पिशव्या घेऊन आला, टोळीतलाच आहे. एकड बारी एकड बारी.
<laughs> इकड बारी इकडी बारी ते.
हा.
झालं नाही वाड. भाऊला म्हणलं सकाळ सकाळ वाड गोळा करू, ते दुधाला गेले तर नेमकं पुन्हा उन्हाचा अपदा लागतंय दुधाला काय.
आहे की गडी आता हे हाणलं तर मग होतंय वाढ.
उन्हाचा अपदा लागतो.
उसाला परफुल खात नाही टाकला काय.
नाही हो, 6 महिन्यात किती टाका भाऊनी टाकू दिलं नाही मला.
खात टाकला उगा आम्हाला येड्यात काढू नको.
मी सांगू तुम्हाला काय?
शहाणा बस गप.
नाही मी सांगू तुम्हाला काय टाकलं.
दाना ऊसाचं असं खात नसल्यावर ही कोमाटी अशा येते जगा सांगा मला.
आता तुम्हाला सांगू
सारवण केले उगा बस काहीच बोलू नको, लय टाकलाय खातो.
मी सांगतोय कवा टाकलाय आणि किती टाकलाय. ऊस जेव्हा तुटला त्याच्यापासून मिरगाला पाऊस पडस तरी एक खात्यात पिशवी टाकली नव्हती. आणि पुन्हा हा मग पाणी हा.
तसंच करायचं. पहिल्यांदा नाही खत टाकला. आता जर ऊस तो ही हे केले गेल्या उगा खत टाकला तर ही उन्हाळ्यात नुसतं पचरडवणी होतं बघा खतात जोरानं.
हा. हम्म.
का उपयोग नाही. मिरगा टायमाला टाकलं का पावसाचं प्रकुलेशन किती बी पता बत वाढत.
हा पाणी मिळतं ना.
हा आता टाकला खत का उपयोग होत नाही.
हम्म. आणि तुम्हाला सांगतो ह्यात मिरगाला जे पडला तेव्हा एक तीन का चारच डोस झाले तर. आणि ते बी भाऊ मी गेलो का दोन ठिकी कमीच करायचे. मी तिथे लिहून द्यायचं दुसरं आणि भाऊ म्हणायचं नको लय होते, नको लय होते. अहो म्हणलं 4 एकर ऊस आहे, याला वाढायचं का म्हणलं, नाही उन्हाळा गेला सगळा. म्हणलं नको लय होतंय, नको लय होतंय म्हणायचं.
बरं, आमच्यात बी मग ड्रीप करू आहे.
ड्रीप करा, ही बियाणं नेऊन लावा, एक नंबर.
काय काय?
मग कुठल्या कुठं ऊस आहे?
बर दम आता. म्हटलं दंड आहे एक असा.
हा.
मग त्यातनं ड्रीप कडपतूर जाते का?
नाही.
हा.
आधी होती, जात होती ड्रीप. जायला काय वस्तीवर बी जाते, पण त्यात पाणी पोचत नसतं, म्हणून आम्ही चार पॉईंट केलं होतं. ते एक कॉक इथे, दोन कॉक आणि खाली वड्याला एक कॉक, म्हणजे चार कॉक आहे ते 4 एकरात. का हो?
इधर या.
बोलो.
कैसा क्या करने का?
क्या हुआ? लेबर लेबर उनके गांव का वो घरकुल आ चुका है, इसलिए वो शाम को गए उनके गांव. और आप कैसे क्या हो?
हम बोले यहाँ चालू होगा फर्क है कि यहाँ है आज?
वो क्या है, वो शाम को, आप शाम को भरने को नहीं थे क्या?
हो.
मग
तुमच्या गावाकडे गेली ती.
ते उनको घर का घरकुल आ चुका है.
घरकुल आली ती, ती गेली, आता येते ती.
शाम को गए है लगता है, मालिक ने बोला था. और आज शाम तक आ जाएंगे, आज ये छुट्टी है. हाँ, कोई तोड़ने वाला नहीं ना आदमी, वो घरकुल आया है ना घर बांधने का.
ही बी तोडणारच आहे की.
हाँ, घर बांधने का वो ये है ना, मंजूर हुआ है.
काटने के लिए गए ना और लोग?
नहीं गए, पर दो तीन लोग, मालक बोले दो तीन लोग कौन क्या क्या काम करेंगे ना, इसलिए छुट्टी दी है. आपको नहीं पता क्या? आप कॉपी भी नहीं दी क्या?
अभी ऑफिस जो आए हम.
ही गडी गावाला गेलता.
वहाँ पे लोग नहीं है?
है ना, भाई लोग हैं बस नहीं.
उनको पूछना चाहिए था किधर गए कि जाना है क्या. मैं रात को बताया नहीं क्या कल जाने वाले हैं, छुट्टी है?
का असतील ती दोन तीन आहे ती का?
कितने लोग है अभी? नाही, मालक नको म्हणले तर मालकाने सुट्टी दिली.
किती जण, किती जण हो इथं?
भाई लोग सभी लोग हैं.
बाया सगळ्या जाते म्हणते ते.
बाया काय?
छुट्टी है, मालिक ने बोला आज नहीं है, खड़ा है ये, हम भी निवांत बैठे आज. आज खड़ा है.
मग कसं करता?
अभी क्या खाना खाने का घर आया आपलं कॉफी पी जाने का, नहीं तो वाडा गोळा करू लागू हमको.
होय, मग नाही तर होय की हाजिरीनं वाड गोळा करता का आज मग?
लेके आए ना आदमी के लिए हमारे.
तो ये वाडा गोळा करताय का? नाही तर राहू दे, पुन्हा भाऊ म्हणतील आणि कशाला आणि काय ते, मग बघू बघ तिकडलं.
बाया येते जास्त, बाया पोळ्या बांधा नाही ते म्हणजे बायाची टोळी.
कसं वाटलं बापूचं लांबलचक नियोजन ॲव्हरेजचं? ऊसाचं किती ॲव्हरेज निघाली हे असं सांगितलं होतं बापूंनी, किती किती निघाल म्हणून. आणि आपलं वाडं आणि मकवान एकदमच गाडी आहे, झपक झपक झापक झपक झापक करते गाडी. आणलेलं आहे भरून आपण सध्या. काठी काढा बघायला. काठी काठी.
उगं काय नाटक करायलाय?
नाटक करी नाही.
मग काय?
अशा प्रकारे कचकटून गाडा भरून घेतलेला. आपल्याकडे जनावर भरपूर आहेत, त्यामुळे वैरण गाडी आणायला आपण.
हम्म.
औषध आणून अशी मस्तपैकी मांडून घेतली ती. म्हणजे जशा प्रकारे ज्या ज्या टायमिंगला जे जे फवारणी येतं तर ते लागणार आहे, ओळीनं ठेवून घेतलेत. बॅगा बिगा पलीकडे मागते बॅग आहे. तर संध्याकाळचे नाही, पहाटेचे वाजले 3 आणि आता सध्या लवकर उठलेलं आहे. आज आहे रविवार. आता मी चाललोय सांगोला, जनावरांचा बाजार आहे. भेटूया लवकरच थोड्या वेळात आंघोळ काम हे करून. आणि 3 वाजता मी उठून बाहेर आले आणि ह्या बघा, नुसते संघ हिंडत असते साहेबाला आमच्या. होय रे, उगा का फिरलाय गारव्यात? चल या. गाई भरले आणि वर टापावर बसलेलो आहे आम्ही. मागं गाई दिसतील तुम्हाला. आणि आता वाजलेत 5 बहुतेक आणि वाहनवाल्याने जरा यायला थोडा उशीरच केला. पोचूया थोड्याच वेळात सांगोल्यात, भेटू आता गेल्यावर. सांगोल्यात आम्ही एंट्री केलेली आहे. ही कुठला तर असा कच्चा रस्ता आहे. मी डायरेक्ट बाजारात जात असतो. मला वाटते जे हायवे आहे त्या हायवेनं आलो आहे. आता पोचतोय बाजारात. बाजारात काय कंडिशन आहे, काय आहे, जागा भेटती का नाही ती पाहिजे. तरी टायमिंग 7 वाजले, 7 वाजले टाइम आणि एवढं गार लागायला नाही. वर शून्य झाले नुसतं असं कान सुद्धा असं पोळायला नाही, बोट तर अशी वळे सुद्धा नाही. बाजारात पोचलो आम्ही. इथं आडे अलीकडे सगळ्यात बैलाचा बाजार असतोय आणि पलीकडचा शशींचा आणि ह्याच्या बैलाच्या पलीकडे मसाराचा बाजार असतोय. आणि इथे या भरी लोक आहेत. बाजारवरून आल्यावर वाहन बी आलं होतं भरायला.
ही सरला लावा की. या कुठल्या सरला लावा.
अशा प्रकारे आजची खेप पण बाहेर निघालेली आहे सध्या भरून. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच नक्कीच कळवा आणि सबस्क्राईब करायला तेवढं काही विसरू नका.